देशभक्तीपूर्ण वातावरणात 64वा गोवा मुक्ती दिन साजरा. मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांच्याकडून राष्ट्रध्वजारोहण. ऑपरेशन विजय, पिंटो व कुंकळ्ळी उठावाचा मुख्यमंत्र्यांकडून उल्लेख. पोलीस, अग्निशमन व होमगार्ड कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांकडून पदके प्रदान. पणजी, 19 डिसेंबर 2025. 64वा गोवा मुक्ती दिन गोवा विद्यापीठाच्या मैदानावर ताळगाव येथे अभिमान आणि देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी राष्ट्रध्वज फडकवला, पोलीस बँडने राष्ट्रगीत वाजवले आणि मानवंदना पथकाने राष्ट्रीय सलामी दिली. या कार्यक्रमाने गोव्याच्या मुक्तीसाठी झालेल्या ऐतिहासिक संघर्षाचे स्मरण केले आणि ज्या स्वातंत्र्यसैनिकांनी व हुतात्म्यांनी आपल्या बलिदानाने राज्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यांना आदरांजली वाहिली. गोवावासियांना मुक्तिदिनाच्या शुभेच्छा देताना मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी वसाहतवादी राजवटीविरुद्ध लढलेल्या स्वातंत्र्यसैनिकांना आणि हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. मुक्ती चळवळीची आठवण करून देताना त्यांनी ऑपरेशन विजय आणि पिंटो बंड व कुंकळ्ळी बंड यासारख्या ऐतिहासिक उठावांचा उल्लेख केला आणि हे उठाव गोव्याच्या लोकांच्या दुर्दम्य आत्म्याचे प्रतीक होते, असेही नमूद केले. पर्रीकरांमुळे विकासाचा पाया मजबूत. मुख्यमंत्र्यांनी पुढे असे देखील अधोरेखित केले की, मुक्तीसंग्रामाचे एक महत्त्वाचे प्रतीक असलेले पत्रादेवी स्मारक लवकरच गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी दिलेल्या बलिदानांना आदरांजली म्हणून उभे राहील. आपल्या भाषणात मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी दिवंगत मनोहरभाई पर्रीकर यांना आधुनिक गोव्याचे संस्थापक म्हणून संबोधले आणि सांगितले की त्यांच्या दूरदृष्टीच्या लोककेंद्रित नेतृत्वाने राज्याच्या सध्याच्या विकासासाठी एक मजबूत पाया घातला.